विदेशी बनावटीचे पिस्टल बाळगणाऱ्या सराईत गुन्हेगाराला मानपाडा पोलीस ठाणे डोंबिवली यांनी अटक करून सुमारे दोन लाख रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत केला आहे. मानपाडा पोलीस ठाण्याच्या हद्दीत टाटा नाका परिसर येथे एक इसम बेकायदेशीररित्या विनापरवाना पिस्टल सोबत बाळगून फिरत असल्याबाबतची खात्रीशीर माहिती मिळाल्याने त्याचप्रमाणे वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे प्रकटीकरण पथकाच्या वेगवेगळ्या टीम तयार करण्यात येऊन गुन्ह्यातील आरोपीस पकडण्याकरिता सापळा लावण्यात आला. गुप्त बातमीदार तसे आरोपीच्या वर्णनानुसार आरोपी राम उर्फ शिवा फुलचंद कनोजिया, वय वर्ष त्रेचाळीस, राहणार अमर म्हात्रेचाळ, रूम नंबर एक, देसलेपाडा, डोंबिवली पूर्व यास गुन्हे प्रकटीकरण पथकाने शिताफीने ताब्यात घेऊन त्याच्याकडून एक विदेशी बनावटीचे पिस्टल आणि दोन जिवंत काडतूस असा एकूण दोन लाख चारशे रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. नमूद आरोपी याच्या विरुद्ध मानपाडा, डोंबिवली, पनवेल शहर, टिटवाळा पोलीस स्टेशन येथे यापूर्वी सहा गुन्हे दाखल आहेत. सदरची कामगिरी अप्पर पोलीस आयुक्त पूर्व प्रादेशिक विभाग दत्तात्रय शिंदे, पोलीस उपायुक्त परिमंडळ तीन कल्याण सचिन गुंजाळ, सहाय्यक पोलीस आयुक्त डोंबिवली विभाग सुनील कुराडे यांच्या मार्गदर्शनाखाली वरिष्ठ पोलीस निरीक्षक विजय कातबाणे आणि सहकारी पोलीस अधिकारी यांच्या पथकाने केली आहे. सम्राट मराठी लाईव्हसाठी ब्युरो रिपोर्ट, पनवेल.